sabudana न भिजवता, पापड न लाटता काचेसारखे पांढरे शुभ्र आणि कागदासारखे पातळ पापड तळताना तुम्हाला कढई देखील कमी पडेल. पाच पट फुलणारे खमंग खुसखुशीत असे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवण्याची ही सगळ्यात सोपी आणि वेगळी पद्धत. या पद्धतीने तुम्ही दहा किलो पापड अगदी सहज बनवू शकता. हातात मावणार नाही इतका हा पापड फुलतो. यामध्ये जरासुद्धा सोडा किंवा पापड खारचा वापर केलेला नाही, तरी देखील अगदी खुसखुशीत हे पापड तयार होतात. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पापड बनवण्यासाठी मी पाव किलो साबुदाणा घेतला आहे. वाटीने जर मोजून घेतला तर दीड वाटी साबुदाणा आहे. बारीक किंवा जाड कोणताही साबुदाणा वापरू शकता. साबुदाणा असाच वापरणार आहोत, त्यामुळे भिजवण्याची गरज नाही. जेवढा साबुदाणा तेवढाच बटाटा घ्यायचा. पाव किलोच बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, नाहीतर ते काळसर होतील. बटाटा किसून घेताना फार लांबट आणि जाडसर किस करायचा नाही. मध्यम आकाराची जी किसणी असते त्यानेच बटाट्याचा किस करून घ्यायचा. तर सगळ्या बटाट्याचा हा किस करून घेतला. बघाल तर मध्यम आकारातच केला आहे. आधी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि सगळ्या शेवटी परत एकदा भरपूर पाणी घ्यायचं, त्यामध्ये हा किस भिजत ठेवायचा. बटाट्यामध्ये स्टार्च जास्त असतं आणि त्यामुळे पापड काळसर होतात. आधी स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर बटाट्याचा किस पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा घालून अगदी बारीक दळून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल साबुदाणा भाजून घेतलेला नाही, तर मी साबुदाणा उन्हात सुकवला, त्यामुळे भाजून घेतला नाही. पण जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर पाच मिनिटं मध्यम आचेवर साबुदाणा चांगला भाजून घ्यायचा. थंड करून घेतला की मग मिक्सरवरनं फिरवून घ्या. दळलेला साबुदाणा बारीक चाळणीने चाळून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम बारीक साबुदाण्याचं पीठ तयार होईल. सगळा साबुदाणा अशाच पद्धतीने दळून घेतला. पण जर तुम्हाला एवढी मोठी प्रोसेस करायची नसेल तर रेडीमेड साबुदाण्याचं पीठसुद्धा वापरू शकता. साबुदाणा दळून आणि चाळून घेतलं. साबुदाण्याचं हे जे पीठ तयार झालं त्यामध्ये लगेचच बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. त्यातलं सगळं पाणी काढून फक्त बटाट्याचा किस यामध्ये घालायचा. चवीनुसार मीठ घातलं, म्हणजे अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही जिरे किंवा लाल तिखट आणि हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. मी अगदी साधे हे उपवासाचे पापड बनवलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर हे सगळे पदार्थ तुम्ही यामध्ये घालू शकता. आता लगेचच हे व्यवस्थित मिक्स करायचं. लगेचच त्यामध्ये पाणी घालायचं नाही. बटाट्याचा जो ओलसरपणा असतो त्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेतलं. वाटलं की कोरडं आहे तर इथे पाणी वापरायचं. मी अर्धी वाटी पाणी घेतलं. संपूर्ण पाणी यामध्ये घालून हे व्यवस्थित भिजवून घेतलं आहे. खूप कोरडं जर पीठ असेल तर ते व्यवस्थित शिजणार नाही, म्हणून त्यामध्ये पाणी घालायचं. अर्धी वाटी पाणी पुरेसं आहे. पण जर तुम्हाला वाटलं की फार कोरडं आहे तर तुम्ही अजून पाणी यामध्ये घालू शकता. पीठ थोडंसं ओलसर हवं.
हे पीठ भिजवून झालं की लगेचच शिजवून घ्यायचं. त्यासाठी कुकरचा वापर करायचा, त्यामुळे वेळ वाचेल आणि काम अगदी सोपं होईल. कुकरचा डब्बा घेतला, त्यामध्ये हे पीठ घालून घेतलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी बघा, थोडीशी मऊ आहे, फार जास्त घट्टसर ठेवायची नाही. जर तुमच्याकडे कुकरचा डब्बा नसेल तर पातेलं वापरू शकता. कुकरमध्ये दीड ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालं की लगेचच त्यामध्ये डब्बा ठेवायचा. लगेचच त्यावर झाकणसुद्धा ठेवायचं, नाहीतर वाफेचं पाणी पिठामध्ये जमा होईल आणि पीठ पातळ होईल. आता कुकरला झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या पाच शिट्ट्या काढायच्या आहेत. पाच शिट्ट्यांमध्ये पीठ व्यवस्थित शिजलं जातं, कारण आपण साबुदाणा आणि बटाटा कच्चाच वापरला. तर पाच शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा. वाफ पूर्ण निघाली की लगेचच कुकरचं झाकण काढायचं आणि बघाल तर अगदी व्यवस्थित हे पीठ शिजलं आहे. एकदम काचेसारखं पांढरं शुभ्र आपलं पीठ तयार होतं. कमी वेळेमध्ये अगदी झटपट आणि साधी सोपी रेसिपी. पीठ गरम असतानाच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ गरम आहे तोपर्यंतच ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये जरासुद्धा गुठळ्या राहता कामा नये. जर पिठामध्ये गुठळ्या राहिल्या आणि पापड बनवले तर सुकल्यानंतर ते चिरतील, म्हणून एकसारखं हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं एक ते दोन मिनिटांसाठी. पिठाची कन्सिस्टन्सी बघा, पातळसर झाली आहे, त्यामुळे आधीच त्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही. आता जराही वेळ वाया न घालवता लगेचच पापड बनवायचे. तर पापड न लाटता बनवणार आहोत. पापड सुकवण्यासाठी प्लास्टिकचा कागद खाली घालून घेतला, त्यावर पापडाचं हे मिश्रण घालायचं आणि लगेचच पापड बनवायचा. अगदी हाताने सुद्धा तुम्ही बनवू शकता, लाटण्याची अजिबात गरज नाही. इथे मी प्लेट घेतली, त्याने हलकंसं प्रेस करून घेतलं आणि बघाल किती मोठा हा पापड तयार झाला. पापड तुम्हाला किती लहान किंवा मोठा हवा त्यानुसार मिश्रण घालायचं आणि लगेचच पापड बनवायचे. अगदी काही मिनिटांमध्ये पापड तयार होतात, कारण मिश्रण बऱ्यापैकी गरम आहे. गरम असताना पापड बनवाल तर अगदी पटकन पापड तयार होतील. पापड बनवण्यासाठी सहेली या ब्रँडचं लाकडी टिकाऊ मजबूत असं रोटी मेकर मागवलं आहे. हे जर रोटी मेकर तुम्हाला हवं असेल तर नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, जरूर मागवा, कारण एकदा घेतलेली ही वस्तू अतिशय मजबूत टिकाऊ आहे. तुम्ही यावर चपाती, भाकरी, पापड, पराठा काहीही बनवू शकता. अवघ्या काही सेकंदामध्ये तयार होतो. ही वस्तू इतकी मजबूत आहे की पापड अवघ्या अर्धा सेकंदामध्ये आणि एकदम परफेक्ट तयार झाला. अजिबात जास्तीचा प्रेस करण्याची गरज पडत नाही. बघाल तर अगदी परफेक्ट पापड तयार होतात, ते सुद्धा अगदी कागदासारखे पातळ. आजची ही पापड बनवण्याची सगळ्यात सोपी रेसिपी. या पद्धतीने तुम्ही दहा किलो पापडसुद्धा सहज बनवू शकता. एकही पापड चिरत नाही, अगदी परफेक्ट पापड तयार होतात. सगळे पापड याच पद्धतीने बनवून घेतले. पहिल्या दिवशी पंख्याच्या हवेखाली सुकवून घेतले आणि मग मात्र उन्हामध्ये सुकवायचे आहे. पण जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर पंख्याच्या हवेखाली सावलीतसुद्धा पापड सुकवू शकता, फक्त थोडा जास्त वेळ लागतो. अशाच पद्धतीने हे पापड अगदी कडकडीत सुकवून घेतले आणि बघाल तर परफेक्ट असे पापड तयार झाले.
लगेचच तळूनही बघूया. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग पापड तळायचे. थंड किंवा कोमट तेलामध्ये पापड तळाल तर ते व्यवस्थित फुलत नाही. बघाल तर पाच पट फुललेला पांढरा शुभ्र असा हा साबुदाणा बटाट्याचा पापड बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी. पहिल्यांदा जरी तुम्ही साबुदाण्याचे पापड बनवणार असाल तर या पद्धतीने जरूर बनवा. साबुदाणा न भिजवता, पापड न लाटता अगदी परफेक्ट अशी ही उपवासाच्या पापडांची रेसिपी. खमंग खुसखुशीत असे उपवासाचे पापड जे बनवायला अगदी सोपे आहे. हातात मावणार नाही इतपत हा पापड फुलतो आणि खायलाही तितकाच चविष्ट आहे. तुम्हाला जर यामध्ये मसाला वापरायचा असेल तर चव अजूनच छान लागेल. तर तयार आहे खमंग खुसखुशीत असे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पापड. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.